एकूण इनाम सांगा या कुस्तीचा. बारा हजार चारशे रुपये इनामाला कुस्ती लागते. पवन ढोन्नर हात वरती कर. या स्वर्गातील शमशेरपूरचा पोरगा त्रिपल महाराज चॅम्पियन आहे. एक इंटरनॅशनल पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे एकोणीसशे नव्याण्णवच्या अजून काकासाहेब पवारांचा पट्टा आहे. संकेत जाधव हात वरती कर. हा वाशिम जिल्ह्यातील शिरपूरचा पोरगा, साई कुस्ती केंद्र राजूर, इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा आहे तो. दोघांना सद्गुरू लाभले आणि दोन इंटरनॅशनल पैलवान आखाड्यावरती लढायला लागलेले आहे.
बाजू बाजूला सरायचे, सगळ्यांच्या नजरा कुस्तीवरती लागलेल्या आहेत. सगळ्यांनी बाजूला सरा, मध्ये कुणी येऊ नका, शांतता पाळा. या मैदानासाठी आवर्जून उपस्थित असणारे भूषण वाकचौरे, त्याचबरोबर
जबरदस्त कुस्तीला प्रारंभ झालाय. समोर लाल रांगेचा पवन ढोन्नर, या तालुक्यातील शमशेरपूरचा पोरगा इंटरनॅशनल पैलवान, अहिल्यानगर जिल्हा. तर समोर काळ्या रांगेचा पैलवान संकेत जाधव, वाशिमचा पैलवान, साई कुस्ती केंद्र राजू इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा आहे तो. सद्गुरू सारखा असता पाठीला का इतरांचा लेखा कोण करी, मग राजाची कांता काय भीक मागे, मनाची अधोकी सिद्धी पावे. राजाची राणी कधी भीक मागू शकत नाही, तर सच्चा सद्गुरू त्याच्या कधी वाया जाऊ शकत नाही मंडळी. परंतु जीवनामध्ये सद्गुरू मिळावा लागतो बरं का. तसे गुरु मग पावलं पावली भेटतात. गुटखा कसा लावा खावा आणि मटका कसा लावा याला गुरुच असते.
दारू पिऊन पोरं वाया घालवण्यापेक्षा या अशी तगडी पोरं तयार करा.
हो,
आता
आधी मोहिते आलेला आहे. दारू पिऊन साहेबांनी आता सांगितलं, दारू पिऊन पुरं वाया घालण्यापेक्षा अशी तगडी पूर्व तयार करा. आणि युवा वर्ग या ठिकाणी हजर आहे. त्या युवकांसाठी जरा दोन वाक्य सांगतो, माझ्या आवाजाकडे लक्ष द्या.
यांना घ्या रे मैदानात.
अरे तरुणांना, दारू पिऊन तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट परिस्थितीमध्ये घसरून देऊ नका तुमचा पाय. दारू पिऊन तुम्हाला मिळतं तरी काय? रात्री अपरातली भेटली एखादी तरुणी तर माना तिला आपली माय, आणि तेव्हाच घडेल कलियुगातला छत्रपती शिवराय. कल्याणच्या सुभेदाराची सून
पोलीस पोलीस हे दोन वाघ इथे आलेत.
नजराना म्हणून आली असेल तिला माता म्हणून मागे जाईल नाही शिवरायांचा महाराष्ट्र मंडळी.
पोलीस इकडे लक्ष द्या यांच्याकडे, यांचा सत्कार करा थोडासा.
हा ए तिथे उभे असतील कशाला? ए शिस्तबद्ध मैदान आहे.
थोडीशी यांची उतरवून द्या बरं, कुठं पिऊन आलेत बघा विचारा.
अजिबात चांगलं कुस्ती मैदान, चांगले चांगल्या कार्यक्रमाचा हिरो असं कार्य करू नका. पवन ढोन्नर, संकेत जाधव, तगडा कुस्ती आखाड्यावरती ठरली सज्जन कुस्ती चौक. ओहो, नाव त्याचं पवन ढोन्नर. कलाच्या लावण्याचा प्रयत्न होता. त्यातून वाचला पैलवान संकेत जाधव. हाताचे हातोडे मानेवरती पडतात. निकाल दरम्यान कुस्ती कडेला.
कुस्तीमध्ये घ्या. या निमित्तानं त्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये रिंग्स थैमान घालणारे भूषण वाकचौरे हे या ठिकाणी उला बांडे आणि अशोक तळपाडे, सांगवी रवी पवार हे उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. शुभम मळंगे, अंकुश कानकाटे, बाळासाहेब महेड, अझरुद्दीन तांबोळे, बिंदू बाबळकर यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
जबरदस्त कुस्ती. हो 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 हो.
झाली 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 कुस्ती निकाली झाली आहे.
पंचाचा निर्णय अंतिम.
पंचांचा
हा डाव दिला जातोय का?
दोनही पैलवान समजदार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी परत घेतला.
कोणी कोणाला धोका देऊ नका. थांब म्हणल्यावर थांबायचं नाही. चालू पुढे संकेत, थांबायचं नाही आता. हा साहेब, मोहिते पैलवानच्या कुस्ती लढण्यासाठी मान्यवर पाठवा जरा आखाड्यावरती बरं. हा घ्या दोन दोन कुस्ती घ्या.
राम
अजूनही दोन कुस्ती शिल्लक आहे. बराच वेळ झालाय.
राम मुतडक आणि पवन धिंदळे, त्याचबरोबर अमन तांबोळी यांनी आतमध्ये जायचंय.
चला, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केला त्यांनी हो हो पुन्हा कला जंगलाचा प्रयत्न आणि कब्जा घेतला पैलवान पवन ढोन्नरने. जबरदस्त मगरमिठी मारली. एक लंगी चढवली आहे तिथं. तगडा कुस्ती.
मध्ये घ्या यांना मध्ये.
बापरे बाप, समोरून नागपती देण्याचा प्रयत्न आहे. तशीच मध्ये घ्या, डाव द्या. हा कब्जा.
वकील साहेब थोडेसे मागे सरकवायचे तुम्ही.
चला विनोद सालकर आखाड्यावरती या. लोबाजी ढगे नांदेड आखाड्यावरती या. दोघांना दुसरा पुकार. विनोद सालकर दुसरा पुकार, लोबाजी ढगे दुसरा पुकार. चला आखाड्यावरती. एकवीस हजार रुपये वाले कुस्ती नंबर दोन ची आदरणीय मुकुंद लहामटे आणि संतोष गोटे दोन्ही मानवांच्या शुभ हस्ते पुरस्कृत आहे. चला विनोद सालकर चला, लोबाजी ढगे चला. नंबर एक ला येणारे दोन्ही पैलवान गाडीला हिटर द्या. तुम्हाला पहिला पुकार आहे. जबरदस्त मगरमिठी मारली तिकडे. अभि मोहितेने कब्जा घेतला. सालकर पैलवान विनोद सालकर चला.
लोबाजी ढगे चला इकडे पवन ढोन्नर संकेत जाधव तगडा कुस्ती. सज्जन कुस्ती की कुस्ती तल्लीन झाला आणि तिथं अभि मोहितेने कब्जा घेतलेला शिर्डीकराचा. काशीनाथ मोहिते वस्ताचा चिरंजीव लढतोय तिथं. भोईर गुरुजींचा पट्टा येतो हनुमान रामामध्ये साहेबांच्या शुभ हस्ते पाहिजे आपल्याला सन्मान केले सन्मानित केलं. साहेब आखाड्यावरती पाठवा. ही कुस्ती मुकुंद लहामटे. ओहो, पवन ढोन्नर समोरून झोळी बांधतोय संकेत. भले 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 काही घडू शकतोय. झोळीची परफेक्ट ग्रीप भेटली. संकेत जाधव आक्रमक होतोय. साई कुस्ती केंद्र राजूर इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा. बाप रे बाप, ओहो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान संकेत जाधव सारे कुस्ती केंद्र राजूर इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा विजय. झोळीवरती संकेत जाधव शक्य ते शक्य केलं आणि पवन ढोन्नरवरती त्याने विजय संपादन केला. असं पैलवान संकेत जाधव विजय. साई कुस्ती केंद्र राजूर इतिहास घडवला. इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा संकेत जाधव विजय झाला. म्हणजे टाळ्या वाजवा जोरदार सर्वांनी.